सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे
सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी,
सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. थांबा थांबा.
आरती पूर्ण म्हटली तुम्ही?
अरे हे हा?
पूर्ण म्हटली आरती?
त्याला दुर्गे दुर्घटवारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी नाना जन्माचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय.
घालीन गोटांगण.
अरे रे रे.
हे, ती आहे.
काय चालू आहे आज?
त्रिभुवना भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी रम्य परंतु न बोलावे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी दौलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, देशापासून तू सोडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय. झाले लोटांगण डोळ्यान पाहिलं रूप तुझे, प्रेमे लिंगन अनंत पूजिन भावे वाहिन मने. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा
करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कृष्ण हरे हरे. मोरया. मोरया. म्हणा तुझं.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. प्रेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय
ओके.
तर चला, आपली बाप्पाची आरती झालेली आहे, आता स्वयंपाक चालू आहे. आणि आपली मंडळाची पण आरती तिकडे जाणार आहे, तर तिकडला व्हिडिओ आहे थोडासा. बाकी तुमच्या इकडे गणपतीची तयारी कशी चालू आहे 10 दिवस नक्की सांगा कमेंट करून. आमच्या इथं तर खूप छान आहे. आम्ही पहिलाच वर्ष झाले गणपती बाप्पा बसवले, कारण याच्या आधी आम्ही गावाला होतो तेव्हा 5 वर्ष बसवली होती. त्यानंतर आता हर्ष झाल्यानंतर त्याच्या हट्टाखातर पहिलं वर्ष आहे आमचं हे. आणि आम्ही मागच्या वेळेस अष्टविनायकला गेलो होतो, यावेळेस बाप्पा बसवल्यामुळे आम्ही नाही गेलो. तर आता मंडळाची आरती 8 वाजता, तर मी स्वयंपाक उरकून घ्यायचा आणि मग जायचं. 7:30 झालेली आता. आज काही नाही, सिंपल जेवण बनवायचं, डाळ भात, त्यामुळे काही नाही. चला मग मंडळामध्ये गेलो की मी दाखवेन. बघा आमच्या शाळा आरतीला जाऊया. नित्याच्या मम्मीला आवाज दे बरं. चला आरतीला, चला आरतीला.
तिकडे आहे.
नित्याची मम्मी काय करणार?
तिची जाऊ आली असेल.
येईल.
आता आमच्या मंडळाची आरती होणार आहे. बघू शकता इतकी मंडळात गर्दी.
पूजा करू द्या.
हे बघा एवढी आरती सुरू. आता आरती सुरू होणार आहे.
कृष्ण हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्मा भुर्वस्वरं गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनंतरम अनुस्वार परतर अर्धेन्दुलसिद्धं कारणमुदयत तुमनुस्वरूपं प्रकार पूर्वरूपम अकार मध्यम रूपम अनुस्वार चांतरूपम बिंदुरूप रूपम नाद संधानम सहित संधि सहित गणेश विद्या गणपुरुषे निष्कृत गायत्री छंद गणपती देवता. ओम गण गणपते नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हे आहे आपले गणपती, हे आहे छोटे गणपती, हे आहे आपले गणपती. कसे वाटले गणपती नक्की सांगा.